मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट आपल्याला मायनस झालेलं पाहायला मिळतंय. BSE Sensex हा 736 अंकांना मायनस झाला. 1.1%ची घसरण आपल्याला BSE सेन्सेक्समध्ये पाहायला मिळते. निफ्टी 50 1% 238% अंकांनी मायनस झालेला आहे. निफ्टी बँक थोडीशी कमी पडलेली आहे, पण 191 अंकाची त्याच्यातही घसरण आपल्याला पाहायला मिळते. मिड कॅप जर पाहिला तर मिड कॅप 1.24% म्हणजे चांगली गिरावट, चांगली पडझड आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायला मिळत आहे. 575 अंक हा खाली पडलेला आहे निफ्टी मिड कॅप आणि स्मॉल कॅपही 1.19% पडलेला आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे. 175 अंकाची घसरण ह्याच्यामध्ये झालेली आहे. मिड कॅप आणि स्मॉल कॅप आज पुन्हा पडलेले आहेत. तर मार्केटमधली ही पडझड कदाचित आपल्याला पुढे येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला करोडपती करू शकते, जर आपण स्टेबल राहून सातत्यानं मार्केटमध्ये थोडी थोडी गुंतवणूक जर करत राहिलो तर. आज आपण बघणार आहोत JTL industries. ही कंपनी काय करते बघा. Manufacturer and supplier of steel tubes, pipes and allied products with manufacturing facility in India. 192 current price आहे आणि आज हा 3.92% वाढलेला आहे. मार्केट पडलेला आहे, सगळ्या कंपन्या पडलेल्या आहेत. ही स्मॉल कॅप कंपनी आहे, ही पडायला पाहिजे होती, पण ही आज उलट वाढलेली आहे. 5%पर्यंत वाढली होती, पण खाली येऊन बंद झाली. 3.92% ही वाढलेली आहे. का वाढली तर इथं बघा, करीब 3440 करोड़ रुपए के मार्केट कैप वाली JTL industries limited ने शेयर बाजार को जानकारी दी है कि उनके प्रमोटर ने ओपन मार्केट ट्रांजैक्शन के जरिए 3 लाख शेअर खरेदी आहे. म्हणजे प्रमोटरनं आज 3 लाख शेअर खरेदी केलेत, त्यामुळं ही कंपनी वर जाऊन बंद झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर प्रमोटरची हिस्सेदारी 1.07% से बढ़कर 1.24% हो चुकी आहे, म्हणजे 1.24% झालेली आहे. आणि मागच्या महिन्यामध्ये म्हणजे फरवरी 2024 में FIIनं 68.63 लाख शेअर ह्या कंपनीचे खरेदी केलेले होते आणि दिसंबर तिमाही में 1.62% से बढ़कर 4.62% हो गई है. म्हणजे FIIनं खरेदी केली मागच्या महिन्यामध्ये आणि आता प्रमोटरने खरेदी केलेली आहे. चला तर ही कंपनी काय करते आणि प्रमोटर आणि FII ह्याच्यामध्ये खरेदी करायला लागलेत आणि ही कंपनी चांगले रिटर्न द्या लागली. तर इथं बघा, स्मॉल कॅप कंपनी JTL industries देश में electric resistance welded steel pipe बनाने वाली प्रमुख कंपनियों में से एक है. पिछले 3 साल में इसने अपने निवेशकों को बम्पर रिटर्न दिया है. इस दौरान कंपनी के शेयरों में 765% म्हणजे 8.5% जवळपास या कंपनीनं वाढ ही दिलेली आहे. सेन्सेक्स तेवढा वाढला नाही आणि स्मॉल कॅप इंडेक्स पण तेवढा वाढलेला नाही, तर ही एवढी वाढ ही एका वर्षामध्ये कंपनीनं दिलेली आहे. पुढं बघूया ही कंपनी काय बनवते. तर ही स्टील पाईप बनवत असलेली कंपनी आहे. त्याच्यामध्ये GI, GP and GI steel pipes इथं बघू शकता. जम्बो स्टील पाईप्स म्हणजे मोठे मोठे steel pipes, structural pipes, casing pipes, black steel tubes, hollow sections, metal beam, highway crash barrier आणि cold rolling coils and strips he company हे बनवते. तुम्ही इथं त्याचे फोटो बघू शकता. आणि विशेष म्हणजे सध्या सोलर जे बसवणार आहे सरकार घरावर, तर त्याच्यासाठी जे पाईप वापरल्या जाणार आहेत तुम्ही इथं बघू शकता. तर ही कंपनी ते बनवते, जे की बाहेर उन्हामध्ये आणि पावसामध्ये खराब होणार नाहीत, त्याचं इथं लिहिलेलं आहे. तर त्याचा सोलरचा फायदा ह्या कंपनीला मिळू शकतो आणि कदाचित त्यामुळं प्रमोटरही ह्या कंपनीची हिस्सेदारी वाढवत आहे आणि FII सुद्धा ह्या कंपनीचे शेअर खरेदी करत आहेत, कारण भविष्यामध्ये ह्या कंपनीला फायदा होऊ शकतो. ते आधीच ह्या लोकांना माहीत होऊन जाते आणि मग ते खरेदी करतात आणि शेअर खूप वर गेल्यानंतर आपल्याला कळते आणि नंतर आपण खरेदी करत असतो. तर ही बातमी जर आपल्याला आधी माहीत असती तर आधी आपण खरेदी केलं असतं असं नंतर आपल्याला वाटायला लागतंय. तर भविष्यामध्ये ही चांगले रिटर्न देऊ शकते. मार्केट कॅप जर पाहिलं तर 3287 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळतंय. करंट प्राईज 192 आणि 27चा PE आपल्याला पाहायला मिळत आहे. ROC चांगले आहेत बघा, ROC 34.6 आणि 30.1 ROE पाहायला मिळतंय. फेस व्हॅल्यू 2 आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. EPS बघा, कंपनीची EPS मस्त चांगले वाढलेले आपल्याला कंटिन्यू वाढलेले दिसत आहेत आणि सध्या मार्केट ह्या 2-4 दिवसात पडलं, त्यामुळं आपल्याला P खाली मिळत आहे आणि तो मीडियन पीच्या जवळ असलेला आपल्याला इथं पाहायला मिळतंय. मीडियन पीच्या जवळ ही कंपनी आता PEला ट्रेड करत आहे. आणि या कंपनीने दुसरं म्हणजे विशेष म्हणजे कर्ज कमी केलेलं आहे कंपनीनं आणि स्वतःच प्रमोटर आपल्या कंपनीचे शेअर खरेदी करायला लागलेत. मार्च 2013मध्ये या कंपनीचे सेल्स जर पाहिले आपण तर 86 करोडचे सेल्स आता 2045पर्यंत आणलेले आहेत आणि हे 3 क्वार्टरचे आहेत. म्हणजे सेल किती पटीमध्ये वाढलेत हे यावरून लक्षात येतं. 100 जर असतं तरी 20 पटच्या पुढं सेल गेलेले आहेत, इथं तर 86च आहे. त्यामुळे सेल्स कंपनीचे कंटिन्यू आणि चांगले वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत.
Net profit 1 crore continue net profit असलेलं बघा, इथं 1-1 करोड होतं, तर आता 120 करोड झालेलं आहे. म्हणजे 120 पट इथं नेट प्रॉफिट झालेलं आहे. चांगली वाढ आपल्याला इथून पुढं दिसत आहे. त्यामुळे भविष्यातही ही कंपनी चांगलं करू शकते. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि स्टॉक प्राईस CAGR ही 10 वर्षाचे 41, 5 वर्षाचे 69, 3 वर्षाचे 66 आणि 1 वर्षाचे सध्या 19% आहे. म्हणजे स्टॉक प्राईस CAGR एकदम जबरदस्त ह्या कंपनीने इथं दिलेले आहेत, गुंतवणूकदार मालामाल केलेले आहेत. चार्ट बघा, चार्टमध्ये लक्षात येईल ही कंपनी बरोबर ह्याच तिच्या ह्याच्यावर तिनं सपोर्ट इथं घेतलेला आहे, जो की तिचा इथं रेजिस्टन्स होता आणि तिथंच हिनं खाली आली होती मागच्या 2 दिवसात पडलं त्यावेळेस, पण तिथं आता ती सपोर्ट घेत आहे. सध्या 192वर ट्रेड करत आहे. तिथून जर खाली आली तर ती 140च्या आसपास येऊ शकते. इथं 140-50च्या आसपास ती कंपनी येऊ शकते. दुसरा सपोर्ट तिचा तो असेल. कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये ही चांगले रिटर्न देऊ शकते. तुम्ही वॉचलिस्टमध्ये ठेवा. कंपनी नसेल तर थोडी गुंतवणूक करून सोडू शकता. भविष्यामध्ये सोलरमुळं ह्या कंपनीला फायदा होऊ शकतो. दुसरी कंपनी आहे फ्युजन मायक्रो फायनान्स. ही कंपनी स्त्रियांना ज्या बचत गटाच्या असतील म्हणा त्यांना ही लोन देते. त्यामुळं ह्या कंपनीची एक सेफ साईड ही होते की कर्ज बुडण्याची शक्यता ही कमी होऊन जाते. छोटे छोटे उद्योग असतील स्त्रियांचे तर त्या उद्योगाला ही कंपनी कर्ज पुरवते. हे चित्र बघू शकता तुम्ही, छोट्या छोट्या उद्योगांना ही कर्ज पुरवते. त्यामुळं ह्या स्त्रिया कर्ज तर फेडतातच आणि स्वतःही विकास करून घेत आहेत. त्यामुळे ही कंपनी भारतभर ह्या कंपनीनं आपला व्याप वाढवलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता नकाशामध्ये पूर्ण भारतभर जवळपास ह्या कंपनीनं आपला व्याप वाढवलेला आहे. 3.78 मिलियन ॲक्टिव्ह कस्टमर ह्या कंपनीकडे आहेत, इथं तुम्ही बघू शकता. आणि ब्रँचेस ह्या कंपनीचे 1242 आहेत आणि डिस्ट्रिक्ट 446 जिल्ह्यामध्ये ही काम करते. आणि स्टेट जर पाहिलं तर 22 राज्यामध्ये ही कंपनी काम करत आहे. आणि एम्प्लॉई ह्या कंपनीकडे काम करणारे 12,816 एम्प्लॉई ह्या कंपनीकडे आहेत. मार्केट कॅप जर पाहिलं तर 4,682 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे स्मॉल कॅप आहे. करंट प्राईस 465 चालू आहे आणि स्टॉकचा पी एकदम कमी 9.62, म्हणजे सर्वसाधारण पी 20 आणि 25च्या आसपास असतो. सध्या सगळ्याच फायनान्स कंपन्याचे पी हे खाली आहेत आणि फायनान्स कंपन्याही गुंतवणुकीसाठी सध्या चांगले आहेत.
ROCE पाहिला तर 14चा आहे, ROE पाहिला तर 21चा आहे, फेस व्हॅल्यू 10 आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. EPS पाहिले तर EPS चांगले वाढलेले आहेत, बघू शकता EPS continue आणि चांगले वाढलेले आहेत. आणि स्टॉक हा मीडियन पीच्या खाली एकदम 9चा PE आपल्याला इथं पाहायला मिळते. मीडियन PE जवळपास 13च्या पुढं आहे आणि सध्या तो 9च्या आसपास आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. रेव्हेन्यू जर पाहिले तर 2018पासून 266 करोडचे रेव्हेन्यू 2172 करोडपर्यंत घेऊन आलेली कंपनी आणि हे 3 क्वार्टरचे आहेत, अजून एक क्वार्टर त्याच्यात ॲड होईल. त्यामुळं रेव्हेन्यूसुद्धा या कंपनीनं चांगले वाढवलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. नेट प्रॉफिट -39 करोड होतं नेट प्रॉफिट इथं बघू शकता. नंतर 51 करोड, 70 करोड, 44 करोड, 22 करोड इथं डीप झालेली आहे. त्याच्यानंतर 387 आणि 487 हे 3 क्वार्टरचे आहेत. तर ही डीप लगेच कंपनीनं भरून काढलेली आहे आणि चांगली ग्रीप ह्या कंपनीनं प्रॉफिटमध्ये सुद्धा केलेली आपल्याला इथं दिसून येते. स्टॉक प्राईस CAGR जर बघितलं तर कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे, पण सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली असल्यामुळं भविष्यामध्ये आपल्याला इथं ह्याच्यापेक्षा जास्त CAGR मिळणार आहेत. त्यामुळे सध्या गुंतवणुकीसाठी ही कंपनी आपल्याला डिस्काउंटमध्ये आणि स्वस्तात मिळत आहे. भविष्यामध्ये ही चांगला पैसा बनवून देऊ शकते. सध्या ही कंपनी बरोबर आता ज्या मागच्या 2 दिवसात जे पडलं होतं मार्केट, तर बरोबर 430चा हा सपोर्ट तिनं घेतलेला आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तुम्ही इथं बघू शकता 430चा सपोर्ट घेऊनच बाईंग आलेली आहे. सध्या 465वर चालू आहे. त्याच्याही खाली जर कंपनी आली तर ती 380च्या आसपास दुसरा सपोर्ट ती घेऊ शकते. तुम्ही इथं बघू शकता हा सपोर्ट कदाचित ती घेऊ शकते तिथं खाली आली तर. त्याच्यानंतर खाली आली तर मग 350चा सपोर्ट आहे. हे 2-3 सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. 25-30 रुपयाच्या खाली खाली सपोर्ट हिला आपल्याला असलेले पाहायला मिळतात. पण सध्याही वरून ही खूप डिस्काउंटवर आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास 700च्या जवळ गेलेली कंपनी आज आपल्याला 465वर मिळत आहे. म्हणून वरूनही आपल्याला भरपूर डिस्काउंट ह्या कंपनीमध्ये मिळत आहे. तुमच्याकडं नसेल तर आता सध्या इथं थोडी खरेदी करून नंतर दुसऱ्या सपोर्टला थोडं आली तर खाली खाली खरेदी करता येते. जर वर गेली, जर ती वर आली तर वरही आपल्याला गुंतवणूक करता येऊ शकते, कारण इथंही आपण थोडी गुंतवणूक करू शकतो. सध्या ज्यांच्याकडे हा स्टॉक नसेल तर सध्याही गुंतवणुकीला तुम्ही चालू करू शकता. कोणताही कॉल नाही, फक्त अभ्यास म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, फायनान्स सेक्टर आणि इन्फ्रास्ट्रक्चर हे दोन्ही देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी चांगले सेक्टर आहेत आणि या दोन्ही सेक्टरच्या ह्या एक एक कंपन्या आता सध्या आपल्या चांगल्या किमतीमध्ये मिळत आहेत. तुम्ही जर ह्या कंपन्या तुम्हाला चांगल्या वाटल्या तर खरेदी करू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.